परंतु जरांगेला डोकं नसल्यामुळं कुठंतरी काय मागतोय आपण, सरकार काय देऊ शकतंय का नाही शकतंय, कारण की समाजामध्ये काय ते याच्याशी त्याला काही घेणं देणं नाही. स्वतःची प्रसिद्धी, स्वतःची टी आर पी वाढवण्यासाठी जरांगेचा हा पूर्ण प्रयत्न आहे, बाकी काही नाही. जरांगेने कितीही वल्गना केल्या एकोणतीस ऑगस्टला जाण्याच्या, महाराज माझं जरांगेला चॅलेंज आहे आणि जरांगेला एकोणतीस ऑगस्टच्या जाण्याला माझ्या शुभेच्छा आहेत, परंतु जरांगे जाणार नाही. जसं दोनशे अठ्ठ्याऐंशी लढवणार म्हणत होता त्याप्रमाणे मी त्यावेळीसुद्धा सांगितलं की दोनशे अठ्ठ्याऐंशी तो लढणारच नाही, तसं त्याप्रमाणे मी आता दो एकोणतीस ऑगस्टला जरांगे जाणारच नाही हे ठाम सांगू शकतो. कारण जरांगे त्याच्या अगोदर जरांगे राज्य सरकारसोबत सेटलमेंट करीन, राज्य सरकारकडून काही खोके घेण्याचं काम करीन.
जे नवनाथ वाघमारे आहेत जे नवनाथ वाघमारे आहेत त्यांनी असं बोलले आज दुपारी बीडमध्ये की तुम्ही घोषणा केली आहे मात्र तुम्ही मुंबईला जाताल की नाही याबद्दल शंका आहे.
मी कसल्यावर नाही बोलतो, हे कोणीच माहीत नाही मला. लायकी असणाऱ्या लोकांचे प्रश्न विचारायचे, आपण कोणाला महत्त्व देत नाही, कोणी मला माहीत नाही ते. मी कसल्यावर नाही बोलतो, हे कोणीच माहीत नाही मला. लायकी असणाऱ्या लोकांचे प्रश्न विचारायचे, आपण कोणाला महत्त्व देत नाही, कोणी मला माहीत नाही ते. आणि कसल्याचे प्रश्न कशाला विचारायचे? असा माणूस असा पाहिजे की ज्याने काहीतरी कर्तृत्ववान असावं. कसल्याचे द्यायला आणि मला त्यांना टाईम नाही, मी मोजीत नाही असले लय येत माझ्या खिशात. कसल्याचे द्यायला आणि मला त्यांना टाईम नाही, मी मोजीत नाही असले लय येत माझ्या खिशात.
नवनाथ वाघमारे म्हणून एक व्यक्ती आहे, तो जरांगे पाटलांना खालच्या पातळीचा बोलला. इतक्या खालच्या पातळीचा आम्ही कधी प्रत्युत्तर दिलं नाही, पण त्याला एक सांगू इच्छितो, तुझं नाव जरी वाघमारे असलं तर तुझं नाव आम्ही आजपासून कुत्रमारे ठेवतो. कारण वाघाला वाघाला मिशा असतात, अरे मांजरीला मिशा असतात, कुत्र्याला मिशा असतात, पण तू बिन मिशाचा पा कसा फायदा झाला? तू पब्लिसिटी स्टंट करू नको. आमचा सर्वसाधारण कार्यकर्ताही तुझ्यापेक्षा जास्त viral आहे. viral होण्यासाठी जरांगे पाटील यांना टार्गेट करू नका. आणि आल्या अंगावर तर घेतलं शिंगावर. तुम्ही आता आज चॅलेंज केलं म्हणे, त्या लक्ष्मण हाकेनीनी चॅलेंज केलं की जरांगे पाटलाचं जर हे चालू झाली सत्तावीस ऑगस्टची तयारी तर आम्ही प्रति आंदोलन आंदोलन करणार. मी सरकारला विनंती करतो, या या कुत्र्यांना आवरा, शांतता व कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी हा आमचा हेतू आहे. हे कुठल्या कुठे बरळतेत, आम्ही आमच्या बांधवांना शांततेचं आवाहन केलेलं आहे. आणि लक्ष्मण हाकेला सांगू इच्छितो, तुम्ही आंदो आम्ही भांडतोय सरकारशी, तुम्ही भांडा सरकारशी. आम्ही कुठल्या जातीच्या, कुठल्या पक्षाच्या आणि कुठल्या नेत्याच्या विरोधात नव्हतो, नाही. आम्ही आज या बांधवांनी सांगितलं धाराशिवच्या या ठिकाणी आम्ही बघितलं, ओबीसी बांधव आले, धनगर बांधव आले, दलित समाज बांधव आले, मातंग समाज बांधव आले, डॉक्टर्स आले, इंजिनियर आले, वकील आले, यांनी प्रत्येकाला अर्धा अर्धा एक एक तासाचा वेळ दिला. शंभर शंभर लोक करून कॉर्नर बैठका घेण्यात आल्या आणि अजूनही चालू आहे. त्यामुळं आम्ही जाती जातीमध्ये भांडणं होऊ नये या उद्देशात आहोत. आणि सर्व इतर जातीच्या समाज बांधवांना एक विनंती करतो, हे दोन जे कुत्रे सोडलेले आहेत मार्केटमध्ये यांच्यावर विश्वास ठेवू नका. आम्ही तुमच्या जातीच्या विरोधात नाही, आम्ही लढतोय आमच्या जातीच्या आरक्षणासाठी, कुठल्याही जातीच्या विरोधात नाही. एवढीच एक विनंती करायची. लढेंगे जीतेंगे, हम साथ जरांगे पाटिल तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आता कुठे जायचं? मुंबईला. आता कुठे जायचं? मुंबईला जायचं.